आता बघा कोण आलेलं आहे पिकूची, पिकूची आहे बघा,
पिकूचे फॅन आलेले आहेत.
पिकूचे फॅन आलेले आहे बघा. कोण आलेले, कोण आलंय?
हाय हाय कर. अगं काही नाही करत.
हात लाव, हात लाव, हँडशेक, हँडशेक दे, हँडशेक.
डॉल आहे, डॉल आहे, डॉल. सेकंद दे बघ, सेकंद आहे बघ, सेकंद दिला तू दे, सेकंद दे साऊ.
दे, दे,
व्हेरी गुड. तेव्हा घेतलं बघ, तेव्हा घेतलं, सावला घेतलं बघ.
चालले पिकूला घेऊन, सावला घेऊन चालले पिकूला.
ए, सावला धरलं.
हँडशेक दे दे.
हात मिळवला ना.
नमस्कार मित्रांनो, आता अंकलचा बर्थडे. मी माझी आई झाली, पिकूची आई झाली. अजून आता पप्पाचा आम्ही बर्थडे करायला चाललोय. साव कुठं जायचं आपल्याला बर्थडे करायला? कोणाचा? अंकलचा. आपल्याला कुठं जायचंय? हॉटेलला. तिथे डॉल आहे, तिथे खेळायला बी आहे.
जायचं का मग?
जायचंय का दावा? हा,
चलो मग.
चलो चलो. हाय, मम्मीची बी छान तयारी झाली.
हे बघा माझी मम्मी.
हाय.
तुमच्याकडून पार्टी पाहिजे.
पार्टी पाहिजे ले?
तुमच्याकडून पार्टी पाहिजे ना आम्हाला.
कसली पार्टी? काय आज
आज तुमचा बर्थडे पार्टी पाहिजे.
कसली पार्टी पाहिजे तुम्हाला?
आम्ही
कसली काय पाहिजे पार्टी?
तुमचा बर्थडे आलाय ना, जरा पार्टी द्या ना.
मग तुम्हाला फिरायला नेतोय ना आता.
फिरायला कुठं? फिरायला? हा, त्या हॉटेलचं नाव सांगा.
अं, त्या हॉटेलचं नाव आता पुढे गेल्यावर दिसेल तुम्हाला कुठे चाललोय. तिथे खूप साऱ्या गोष्टी खेळायसाठी.
मला बर्थडे गेला होता, तिथं जायचं का?
तिथे नाही, दुसरीकडे.
तिथं आम्ही इथे सारे फोटो बी नाचन बी.
जायचं का मग आता? जायचं का मग आता?
हा हा.
तिथे तात्या विंचू पण आहे, खूप साऱ्या गोष्टी पण आहे खेळायला.
पप्पा, आपण पाहिलं होतं ना तुमच्या फोन मध्ये ते, तर मी लय खुश झाली.
हा, तर जायचं का मग आता?
हा हा, चलो पप्पा.
रेडी का? चलो मित्रांनो, फायनली आम्ही सर्व पोहोचलेलो आहे. हे ज्योतिबाचा वाडा म्हणून आहे, एक मिसळ स्पॉट आहे, पिकनिक स्पॉट पण आहे. आणि इथे आल्या आल्या बघा आम्हाला कोण भेटलेलं आहे बघा. कोण आहे बघा.
देवदाला मॅडम हाय कर, हाय. हात दे त्यांना, हात दे, हात दे पिकू, सेकंड दे.
<laughs> पिकू पिकू पिकूला सावला उचला,
अरे चावला होता ते मग चावला पकडलं.
सावला जा पिकू.
चल जा पिकू आता अंकल कडे.
काय होतं पिकू? ते पकडून घेतलं होतं पिकूला. बाय बाय केला का? हं? आता मध्ये अजून आहे, अजून डक पण आहे. आता आम्ही बर तर भरपूरशा गोष्टी इथे बघण्यासाठी, तर बघ दाखवतो तुम्हाला.
आपण पहिला तात्याला भेटू चला.
अजून जात होता ना तो.
कोण आहे तो बघ मध्ये तिकडं. खूप छान साधा स्पॉट आहे, ज्योतिबाचा वाडा म्हणून आहे. काय इथे डक्स आहे कुठे?
डग
हे बघ, चल इथे चल ना, मी आहे ना. हे बघ सावंत पिकू घाबरताय. चल मी आहे, चल ये. अरे इथे ये ना, इथे सावंत पिकू घाबरताय बघा या डक्सला.
येतो ना आपल्याला त्यांना.
आता बघा कोण आलेलं आहे ना, पिकूची पिकूची हे बघा,
पिकूचे फॅन आलेले आहेत.
पिकूचे फॅन आलेले बघा. कोण आलेलं आहे?
फॅन आलेले आहेत.
कोण आलंय?
हाय हाय कर. अगं काही नाही करत.
हात लाव, हात लाव, हँडशेक, हँडशेक दे, हँडशेक
डॉल आहे, डॉल आहे, डॉल. सेकंद दे बघ, सेकंद आहे बघ, सेकंद दिला तू दे, सेकंद दे साऊ.
दे दे.
व्हेरी गुड. तेव्हा घेतलं बघ, तेव्हा घेतलं, सावला घेतलं बघ, हे बघ सावला घेऊन झालं.
चालले पिकूला घेऊन, सावला घेऊन चालले.
हे बघ आता पिकूला गेला.
पिकू हात लाव, पिकू हात लाव.
तेव्हा डॉली बाय.
हे बघ इकडून दुसरा पण आला बघ. पिकूला हँडशेक दे दे.
हात मिळून आला ना.
मित्रांनो फायनली मिसळ पण आलेली आता. मिसळ कशी कशी मिसळ?
क्वालिटी एकदम
पिकू बस खाली.
खाली बाबा.
छान आहे का? पिकूने काय मागितलंय? काय आहे? भजी, कांदा भजी आहे का? आवडता का तुला? छान आहे.
अंकल मला गाडीना मला कधी बघितलं होता.
हा कधीवर घेतलं होतं? बापरे, तू घाबरला होता का?
तोंडावर झालं होतं.
Bye bye Piku, bye bye. नको पिकू, ये ये, हा ये तुम्ही, हा ये. वा तू ये ना, वन टू थ्री ये. व्हेरी गुड, मजा आली का? आता साऊ बघा कशात बसलेली. जा मध्ये मध्ये जा. ये साऊ, बाय बाय
साऊ
बाय बाय कर. दो फिरव ना तू, फिरव जर जर पाहिलं मार. Very good very good Piku.
सावडे, हे बघ इकडे बघ, हे बघ, बाई कर. मागं घे, मागं फिरव पॅन्डल. काय घेतलंय?
मोहित पाच मेंबर मध्ये यायचे. मोहित पाच मेंबर, मोहित पाच मेंबर मध्ये यायचे.
ये बघ.
सावलं नाही येते का?
येते ना येऊ.
व्हेरी गुड सावची बबल.
मजा आली का मग? खूप मजा आली.
हा
छान होता ना? काय होता डॉल होता तुला पण जायचं का मग घरी आता?
दारू. माझं हे घेतलं.
हो.
चला bye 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 bye,
Bye bye. Bye कर साऊ.
परत येऊ ना आपण.
परत येऊ.